व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर नवरात्रीचे 9 कलर पाहणार आहेत, पण साड्यांचे ड्रेसेस जे शिवलेत 9 कलरचे आणि काय कॉम्बिनेशन आहे ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगते. तुमच्याकडे साड्या असतील तर तुम्ही असं पॅटर्न करू शकता. तर सगळ्यात आधी आहे कांजीवरम, येलो कलर आहे. सेट थोडासा मोबाईलमध्ये म्हणजे कॅमेऱ्यात वेगळा दिसतोय आणि मरून बॉर्डर आहे. खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे आणि ही साडीचा वन पीस शिवलेला आहे तो तुम्ही पाहिला. त्यानंतर तुम्ही हे पाहू शकता की त्याच्यावरती जॅकेट केलेलं आहे पदराचं. म्हणजे साड्यांचा आपणाला अगर कंटाळा येत असेल, आपल्याकडे वेळ नसेल तर साड्यांचे असे ड्रेसेस शिवून घेऊ शकतो आणि नवरात्रीत वापरण्यासाठी खूप छान आहे आणि छान ऑप्शन आहे आणि घेर फुल असते वन पीसचा. तर पहिला हा वन पीस आहे येलो कलरमध्ये, मरून बॉर्डरचं बॉर्डर आहे आणि जॅकेट मरून केलेलं आहे. तर तुम्ही कार्यक्रमात नवरात्री तर वापरणार आहेच, अदरवाईज कुठल्याही कार्यक्रमाला हे ड्रेस खूप छान दिसतात. हे ओढणी असेल आणि ओढणी नसेल तरी तुम्ही जॅकेट वापरू शकता आणि हे जॅकेट दुसऱ्या कुठल्याही ड्रेसेसवर चालतात. हा पहिला कलर झाला. त्यानंतर दुसरा कलर आहे ग्रीन आहे. हाही विथ जॅकेट आहे. तर तुम्ही पाहू शकता साडीचा ड्रेस आहे. खूप सुंदर ह्याचा गेटअप येतो. लुक तर खूप छान दिसतं. सिम्पल असा अम्ब्रेला आहे आणि जी बॉर्डर आहे ती बॉर्डर खाली पूर्ण वापरलेली आहे. तर जॅकेटसोबत पाहिले, विदाऊट जॅकेट तुम्ही पहा. बॉडीचा पूर्ण वरचा पार्ट आहे तो प्लेन वापरला आहे, खाली पूर्ण घेर प्लेन आहे, फक्त बॉर्डर हाताला बॉर्डर वापरलेले, लटकन केलेले आहेत आणि जॅकेटलासुद्धा असे वेगळे समोर लटकन केले. त्यानंतर ग्रे कलर आहे आणि मरून बॉर्डर आहे, प्लेन ग्रे कलर आहे आणि पैठणी पॅटर्नचा ही साडी आहे, त्याचं मी शिवलेलं आहे. तर कॉम्बिनेशन खूप छान दिसतं. मागे गळा थोडासा डिझाईन केला आहे आणि त्याला लटकन लावलेत, पफवाले स्लीव आहेत. तुम्ही कुठलाही ऑप्शन ह्याच्यामध्ये हे करू शकता. मी साड्यांचे वन पीस दाखवते ह्याच्यामध्ये सविस्तर. तर हा तुम्ही व्हिडिओ चेक केला तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल, त्याच्यामध्ये परत मी टॉप आणि काय काय त्याच्यामध्ये शिवलेलं आहे. तर ग्रे कलर झाला. चौथा दिवस आहे ऑरेंज. ऑरेंजमध्ये हा प्रिंटेड शिफॉनमधला कपडा आहे, त्याचा वन पीस शिवलेला आहे. खूप सुंदर ह्याचा लुक येतो. तुम्ही लॉंग पण शिवू शकता, शॉर्ट पण शिवू शकता. मी ह्याच्यामध्ये 2 शिवलेत, त्यामुळे ह्याचा तुम्हाला लुक पाहिल्यानंतर लक्षात येईल की हा 3/4 सारखा आहे, प्लेटेड आहे. ह्याच्यामध्ये काही डिझाईन नाही, सिम्पल राऊंड गळा आहे, थोडासा ब्रॉड जसा बोट गळा येतो तसा मागे पुढे आणि स्लीवलेस आहे. खूप सुंदर ह्याचा लुक येतो. तुम्ही ह्याच्यावरती ओढणी आणि पिंक किंवा जो मरून ग्रे त्याच्यामध्ये आहे तसा लेगिन्स घातला तर एक सुंदर असा लुक तयार होतो. तर ऑरेंज कलरमध्ये प्रिंटेड बांधणीचा आहे, तर खूप सुंदर दिसतंय. हे सगळे ड्रेसेस मी शिवलेले आहेत. तर तुम्हाला अशा साड्यांचे ड्रेसेस शिवायचे असतील तर तुम्ही स्वतः शिवत असतील तर तुम्ही स्वतः ट्राय करू शकता किंवा टेलरांकडे दिल्यानंतर तुम्ही थोडेसे वेगवेगळे डिझाईन सांगू शकता त्याच्यामध्ये.
तर बघा किती सुंदर दिसतंय, फोटोही दिसत आहेत. त्यानंतर आहे व्हाईट. व्हाईट कलरमध्ये हा प्रिंटेड आहे, हा हे शिफॉनचा आहे. तर तुम्हाला लुक बघा किती फुल घेर आहे, मागे लॉंग अशी दोरी आहे त्याला आणि लटकन जे आहे ते हेवी केले, त्याच मटेरियलचं आहे. आणि 3/4 हे कोपऱ्यापर्यंत म्हणजे एल्बोपर्यंत ह्याचे हात आहेत, बोटनेक आहे आणि फुल आंब्रेला घेर आहे. तर हा तुम्ही ड्रेस पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. हे पहा इतका हा छान दिसतोय. साडीचाच आहे, हा सुद्धा साडीचाच आहे. ह्याचे व्हिडिओ सगळे मी अपलोड केलेले आहेत, तुम्ही चेकआउट करू शकता. तर किती सुंदर दिसतोय घेर बघा आणि त्याचा लेअर बघा. पाहिल्यानंतर हा पार्टीवेअर किंवा कुठल्याही कार्यक्रमाला तुम्ही घालू शकता. आणि ह्याचं जे लटकन आहे त्याला हेवी लुक देण्यासाठी मी मोठे असे लटकन त्याच कपड्याचे केलेले आहेत. तर तुम्ही नवरात्रीसाठी जे ड्रेसेस सिलेक्ट करता तर त्यावेळेस अगर तुमच्याकडे साड्या असतील तर त्याचे असे तुम्ही 9 ड्रेस शिवून घेऊ शकता. तर खूप सुंदर लुक येतो. गळा थोडासा ब्रॉड आहे आणि घेर बघा ह्याचा किती सुंदर दिसतो. ह्याचा जो फ्रील आहे फिरल्यानंतरचा. तर हे असे तुम्ही ड्रेसेस आणि ह्याच्यामध्ये मी जो अस्तर वापरते तो वापरते जाडवाला असतो जो बटरस्केप. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते तो आहे रेड कलर आणि ही साडी आहे, बॉर्डर आहे ह्याला. तर ह्याला थोडासा लुक वेगळा देण्याचा प्रयत्न केला आहे. वरच्या गळ्याच्या बाजूला हा जो पदराचा साईडचा आहे तो वापरलेला आहे, हाताला काट वापरलेत आणि खाली घेर वापरलेत. कॅमेरामध्ये थोडासा चेंज वाढतोय, पण हा प्रॉपर असा रेड कलर आहे. थंबनेलमध्ये फोटोमध्ये बघूया कसं दिसतंय. तर बघा घेर किती फुल आहे आणि इतका सुंदर दिसतोय तो. शिफॉनमध्येच आहे हे आणि हे काट आहेत ते काट काढून परत ड्रेसला लावलेले आहेत आणि समोर थोडासा डिझाईन केल्यामुळे थोडासा वेगळा लुक येतो. तर ड्रेसेस जेव्हा साडीचे तुम्ही शिवता थोडेसे सगळ्या ड्रेसमध्ये चेंजेस करा, म्हणजे तेच पॅटर्न नको. आंब्रेला असलं तरी गळ्यामध्ये वेगळा दिसतोय तर गळ्याच्या इथे हाताला आणि खाली बॉर्डर असल्यामुळे आणि बाकीचा पार्ट प्लेन असल्यामुळे खूप लुक सुंदर दिसतो. ह्या मी शिवलेल्या साड्या आहेत. त्यानंतर आहे कलर डार्क नेव्ही ब्लू, पण ह्याच्यामध्ये हा वेगळाच दिसतोय. तर हा नेटेड आहे आणि त्याच्यावरती बटरफ्लायचं असं हे आहे, डिझाईन आहे आणि एम्ब्रॉयडरी आहे. वरचा पार्ट जो आहे बॅकचा तर असं ओल शेपमध्ये गळा ठेवला आहे, थोडासा बोलतो ना थेंब असा डिझाईन आहे तो गळ्याचा. आणि समोर जो आहे तो पूर्ण वर्क केलेला वापरलेला आहे समोरच्या पार्टला कमरेपर्यंत. त्यानंतर आहे हा पिंक कलर साडीचा आहे. वरचा पूर्ण प्लेन वापरला आहे, खाली ते जे कमरेला आहे तिथं त्याचे बॉर्डर वापरले, हाताला वापरले आणि खालच्या बाजूला पूर्ण लेस लावले. हा ड्रेस शिवलेला परत मला ओपन करून मी स्टिच केलेला आहे, त्याचा व्हिडिओ सविस्तर आहे, तेही पाहू शकता.
लुक खूप छान दिसतोय प्लेन आणि समोर जे आहे ते बटन आहे, त्यामुळे एकदम एकदम वेगळा लुक येतोय. तर तुम्ही पहा किती सुंदर दिसतोय. साड्यांचे ड्रेसेस शिवताना थोडेसे चेंजेस करा आणि नवरात्रीमध्ये धमाल असे ड्रेसेस घाला. ज्या तुमच्या कपाटात ठेवलेल्या साड्या आहेत त्या साड्या काढा, त्याचे स्टिच करा आणि मस्तपैकी असे तुम्ही नेसू शकता. ह्या कुठल्याही कार्यक्रमात चालतात हे काठपदरावाले. आणि जेवण लग्नामध्ये जेव्हा आपल्याला घाई असते किंवा आपण जॉब करतो, वेळ नसतं, तर पटकन आपला ड्रेस घातला आणि थोडासा मेकअप केला तरी त्याचा बघा इतका छान सुंदर असा लुक येतोय. त्यानंतर शेवटचा कलर आहे मला वाटतं पर्पल आणि हा पहा डबल काठ लावलेला आहे आणि समोर पदराचा पार्ट वापरलेला आहे, मागे नाडी केलेला आहे, हात कोपऱ्यापर्यंत एल्बोपर्यंत आहे. इतका सुंदर ह्याचा लुक येतोय. तर पुढे जो आहे फ्रंटला तेवढाच त्याचा पदराचा पार्ट वापरलेला आहे आणि ह्याच्यात राहिलेला मला वाटतं मी टॉप केलेला होता. तर हे मी सगळे स्टिच केलेले आहेत. नवरात्रीत मी जे कलर वाईज आहेत तर साड्यांचे वन पीसचे असं मॅचिंग करून हा मी व्हिडिओ सविस्तर केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा वेगळं थोडंसं ट्राय करण्याचा प्रयत्न करा. ह्यात तुम्हाला ह्या साडीचा लुक दिसेल, डबल काट वापरलेला आहे आंब्रेलाचा. तर ब्लाऊजचं पण मी व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहे. परत टॉपचे बघते किती जमतायत ते. तर हे आपल्या लक्षात पण येत नाहीत, आपल्याकडे साड्या असतात आणि त्याचे इतके सुंदर आपण ड्रेसेस करू शकतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये असेच नवीन नवीन डिझाईन घेऊन. तर नवरात्रीमध्ये मस्तपैकी असं ड्रेसअप करा आणि मस्त गरबा खेळा, एन्जॉय करा. सगळ्या गोष्टी जसं जमतात तसं केलं तर खूप छान वाटतं.